महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब यांच्याकडून तात्काळ मदत झाल्याने नागरिकांना स्वच्छ व शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळत आहे. विजयनगर न्यू पाच्छा पेठ या ठिकाणी अनेक वर्षापासून गढूळ पाणी व दूषित ड्रेनेजचे पाणी नागरिकांना प्यावे लागत होते, पण हे सर्व अडचण तात्काळ बदलून टाकली आहे. सर्व जुने पाईपलाईन बदलून नवीन पाईपलाईन टाकण्यात आली आहे. यामुळे नागरिकांना स्वच्छ व शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळत आहे. यामुळे नागरिक आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेबांचे कौतुक आणि आभार व धन्यवाद व्यक्त करत आहेत. सर्व नागरिक धन्यवाद व आभार मानत आहेत. या सर्व गोष्टींचा पाठपुरावा सत्यविजय न्यूज चॅनलचे संपादक श्री मल्लय्या स्वामी यांनी दाखवलेली सत्य परिस्थिती महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब यांच्याकडून तात्काळ दखल घेऊन तसेच 4 नंबर झोन अधिकारी श्री नंदकुमार जगधनी साहेब यांच्या सहकार्याने विजयनगर न्यू पाच्छापेठ या ठिकाणी अनेक वर्षापासून नागरिकांना दूषित पाणी प्यावे लागत होते, पण आज हे चित्र बदललेले आहे. या ठिकाणी शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळत आहे. आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेबांचे आदेश दिल्याने तात्काळ ही नवीन पाईपलाईन करून काम झालेले आहे. यामुळे सर्व नागरिकांना स्वच्छ व शुद्ध पाणी मिळत आहे. सत्यविजय न्यूज, मल्लय्या स्वामी.
नमस्कार, सत्यविजय न्यूज, मी मल्लय्या स्वामी. विजयनगर या ठिकाणी परवा दिवशी म्हणजे गेल्या हप्त्यात जे पाणी गढूळ पाणी आलं होतं, काळा आणि पिवळा पाणी, त्यानंतर तात्काळ आयुक्त साहेबांनी आदेश देऊन ताबडतोब सगळे पाईपलाईन चेंज करायला लावले आणि पाईपलाईन चेंज केल्यानंतर पाणी आता स्वच्छता एकदम स्वच्छ पाणी आलेलं आहे. तुम्हाला आता सध्याला पाणी परवा जे पाणी आला होता गढूळ पाणी, नंतर ते पाईपलाईन दुरुस्ती केले, आता पाणी कसं आहे?
चांगला पाणी व्हायला लागलं आता.
पाणी कसं आहे आता सध्याला?
पाणी सगळं स्वच्छ पाणी व्हायला लागलं.
पाणी स्वच्छ आहे का?
स्वच्छ आहे.
एकदम एकदम स्वच्छ आहे.
एकदम स्वच्छ.
एक नंबर पाणी, फिल्टर पाणी सारखं दिसायला लागलंय.
फिल्टर पाणी सारखं.
पाणी चांगलं आहे. मग त्याबद्दल तुम्ही आयुक्त साहेबांचे आभार आणि धन्यवाद.
आयुक्त साहेबला तर मी सांगितल्यानंतर लवकर काम केले, त्यांना धन्यवाद करतो.
लवकर काम केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद करतो.
आणि चांगलं काम केले.
चांगलं काम केले.
आयुक्त साहेबांनी पाणी चांगलं मिळालं ना तुम्हाला?
मिळालं.
तर ठीक आहे.
हा, नमस्कार.
नमस्कार. सत्यविजय न्यूज मध्ये तुम्ही जे बाईट दिला होता की मध्ये पाणी दूषित आणि घाण पाणी आला होता, गढूळ पाणी आलं होतं, दाखवलं होता तुम्ही.
हा, दाखवलं की तुम्हाला.
मग आता पाणी कसं आलेलं आहे तुम्हाला?
आता एकदम स्वच्छ पाणी येऊ लागला. नवीन कनेक्शन दिला, चांगलं पाणी येऊ लागला आहे. सोलापूर महानगरपालिका आयुक्ताला आमचा नमस्कार, आमचा धन्यवाद. आम्ही आभार मानतो आयुक्ताला म्हणून एवढं चांगलं चांगला काम केल्याबद्दल माझे धन्यवाद.
आयुक्त साहेब चांगलं पाणी सोडल्याबद्दल.
परवा दिवशी गढूळ पाणी आलता. आता पाणी जे पाईपलाईन दुसरं नवीन पाईपलाईन टाकले, आता पाणी ताबडतोब आयुक्त साहेबांनी त्यावर तात्काळ लक्ष देऊन काम करायला लावले आणि 4 नंबर झोन अधिकारी सुद्धा यामध्ये चांगलं काम केलेले आहेत. तुम्हाला कसं वाटतंय, काम चांगलं झालंय ना?
स्वच्छ
पाणी स्वच्छ आलं एकदम?
हा, स्वच्छ.
एक नंबर पाणी आलंय.
हा, एक नंबर.
म्हणजे महानगरपालिका आयुक्त साहेब एकच नंबर काम केलेत, त्याबद्दल तुमचे आभार आहे.
धन्यवाद.
आणि धन्यवाद सुद्धा आहे, धन्यवाद आहे.
हा, धन्यवाद.
म्हणजे सत्यविजय न्यूज मध्ये तुम्ही जे सांगितलं होतं की पाणी गढूळ आलेलं आहे, पाणी त्या दिवशी पिवळं पाणी होतं, आता पाणी कसं आलंय?
आता पांढरच आलं.
म्हणजे पाणी एकदम स्वच्छ आहे.
पिवळा पिवळा काही नाही, परवा पिवळा आला.
नाही, नाही, पाणी एकदम स्वच्छ आहे ना?
स्वच्छ आहे पाणी आता.
एकदम पाणी स्वच्छ आहे. आता चांगलं आहे ना पाणी?
चांगलं आहे.
महानगरपालिका आयुक्त साहेबांनी व्यवस्थित तुमचं दखल घेऊन ताबडतोब काम करायला लावले आणि 4 नंबर झोनचे अधिकारी सुद्धा चांगलं काम केले, त्याबद्दल तुम्हाला पाणी चांगलं भेटलेलं आहे. त्याबद्दल तुम्ही त्यांचा आभारी आहे.
आभारी आहे.
आभारी आहे, धन्यवाद.
आभारी आहे.
तेच म्हणतो मी, तुम्हाला कसं वाटतंय आयुक्त साहेबांचं? चांगलं आहेत ना आयुक्त साहेब?
चांगलं.
त्याबद्दल तुम्हाला तेच आयुक्त साहेबांचा सर्वांकडून आभार व्यक्त होत आहे. साहेबांनी ताबडतोब जे स्वच्छ पाणी सोडण्यासाठी अधिकारी लोकांना आदेश दिले आणि ताबडतोब सर्व कर्मचारी काम केलेले आहेत, त्याबद्दल सर्वांचेच आभार व्यक्त करत आहेत. महानगरपालिका आयुक्त यांच्या सुद्धा आम्ही सत्यविजय न्यूज तर्फे आभार व्यक्त आणि धन्यवाद. साहेबांना आमचे नमस्कार. सत्यविजय न्यूज, मल्लय्या स्वामी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सत्यविजय न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.